ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
महाराष्ट्र शासन व वीज कंपनी प्रशासनाने महावितरण, महापारेषण व महानिर्मिती कंपनीतील कंत्राटदारांवर होणाऱ्या प्रशासकीय खर्चात कपात केल्यास दरवर्षी सुमारे 2 अब्ज 32 कोटी रुपये सरकारच्या तिजोरीत पडू शकतात. यासाठी कंत्राटदार बाजूला करून कंत्राटदार विरहित रोजगार द्यावा, पगारात वाढ करावी व वयाच्या 60 वर्षापर्यंत रोजगार द्यावा या अन्य महत्त्वपूर्ण प्रलंबित मागण्यांसाठी 9 फेब्रुवारीपासून राज्यातील सर्व जिल्ह्यात वीज निर्मिती केंद्र व वितरण ऑफिसवर क्रमबद्ध आंदोलन सुरू आहे. आज चौथ्या टप्प्यात राज्यभर कामगारांनी उत्साहात काम बंद आंदोलन सुरू केलं असून याला चांगलाच प्रतिसाद मिळालाय. कल्याणमध्ये महावितरणच्या तेजश्री या कार्यालयाबाहेर या कंत्राटी कामगारांनी काम बंद करत निदर्शनं केली. वितरण व पारेषणच्या नवीन भरतीला स्थगिती देऊन आधी अनुभवी व कुशल कंत्राटी कामगारांना ऊर्जा मंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलेल्या सूचनेनुसार आधी अनुभवी व कुशल कंत्राटी कामगारांना वयात सवलत व विशेष प्राधान्य व आरक्षण द्यावे. भ्रष्ट कंत्राटदारांना व त्यांना पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी. ऊर्जा मंत्री व वीज कंपनी प्रशासनाने त्वरित चर्चा करून कामगारांना न्याय द्यावा, अन्यथा चौथ्या टप्प्यात 28 व 29 फेब्रुवारी रोजी 2 दिवस लाक्षणिक काम बंद आंदोलन करण्याचा इशारा महाराष्ट्र वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समिती 2024च्या वतीने आज देण्यात आली आहे. सर्व कंत्राटी कामगारांना 30% वेतन वाढ देण्यात यावी. रानडे समितीच्या शिफारसी त्वरित लागू करून कामगारांना NMR माध्यमातून कायम नोकरीत समाविष्ट करावे. नोकरीत कायम करत नाही तोपर्यंत भ्रष्टाचार टाळण्यासाठी कंत्राटदार मुक्त रोजगार देण्यात यावा. 4 ऐवजी 15 लाख अपघात निधी, कुटुंबाला 5 लाखांचा मेडिक्लेम, मृताच्या वारसाला नोकरी, सेवानिवृत्तीच्या वेळी ग्रॅज्युएटी मिळावी आदी मागण्या या कामगारांच्या आहेत. या आंदोलनाची शासनाने दखल न घेतल्यास दिनांक 5 मार्च पासून राज्यातील सर्व कामगार बेमुदत काम बंद आंदोलन करतील असा इशारा महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी कामगार संघटना संयुक्त कृती समितीचे राज्य संघटक सचिन मेंगाळे व निमंत्रक रोशन गोस्वामी यांनी दिला असल्याची माहिती कल्याण परिमंडळ अध्यक्ष मनोज मनुचारी यांनी दिली आहे.
महाराष्ट्र राज्य वीज मंडळ कंत्राटी संयुक्त कृती समिती 2024 यांच्यामार्फत एकूण 27 संघटना आज एकत्र आलेल्या आहेत. कंत्राटी कामगारांच्या रास्त मागण्या आहेत. तर ह्या कंत्राटी कामगारांच्या रास्त मागण्या पूर्ण करण्यासाठी संयुक्त कृती समितीने टोटल 6 टप्पे दिलेले आहेत. तर त्यातले 3 टप्पे आमचे पूर्ण झालेले आहेत. द्वारसभा देखील आमचे झालेले आहेत. तर ह्या आंदोलनाचा चौथा भाग म्हणून आज आमचा एक दिवसाचं धरणे आंदोलन आहे आणि या धरणे आंदोलनात आमच्या मागण्याचा पूर्ण मान्य झाले नाही तर मग 48 तासाचं दिनांक 28 आणि 29 फेब्रुवारी 2024 रोजी 28 तासांचं आमचं धरणे आंदोलन असणार आहे. तर आमच्या प्रमुख तीन मागण्या अशा आहेत का आम्हाला शाश्वत रोजंदारी कामगार पद्धत ही पहिले लागू व्हायची, म्हणजे NMR पद्धत, आणि दुसरी समान काम समान वेतन हे मिळायला पाहिजे, आणि तिसरी महत्त्वाची मागणी भरती पद्धती जेव्हा राबवतात त्यावेळेस पहिले कंत्राटी कामगारांना पहिले प्राधान्य द्यावं, त्यानंतर मग बाकीचं हे करावं. तर या सगळ्या मागण्यासाठी आमचं आज हे एक दिवसाचं धरणे आंदोलन आहे. तर याच्यानंतर समजा आमच्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर मग 28-29ला 2 दिवसाचं आहे आणि त्यानंतर पण मागण्या मान्य झाल्या नाही तर दिनांक 5 मार्च 2024 रोजी आमचं बेमुदत धरणे आंदोलन राहील.
Kunal Mhatre, Swanand media, Kalyan.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.